बऱ्याचदा मम्मी लोकांच्या मला कमेंट्स येतात की आमचा बाळ खूप जास्त लाळ गळतो, खूप जास्त फुरक्या मारतो, तर बाळाने असं करू नये यासाठी काय टिप्स फॉलो करायला हव्या, कोणते उपाय करायला हवे. लक्षात घ्या, बाळाचं लाळ गळणं किंवा फुरक्या मारणं हा त्यांच्या डेव्हलपमेंटल स्टेजचा एक पार्ट आहे. यामध्ये तुम्हाला काहीही उपाय करण्याची गरज नाही. हा बाळाच्या विकासाचा एक भाग आहे आणि हे बाळाने करणं हे खूप जास्त आवश्यक सुद्धा असतं. जेव्हा बाळ फुरक्या मारतो तर त्यावेळी बाळ हा बोलण्याचा प्रयत्न करत असतो, त्याची लँग्वेज डेव्हलप होत असते, त्याचे एक्सप्रेशन डेव्हलप होत असतात, त्याचे जीभ आहे, ओठ आहे, दात आहेत, या सगळ्या गोष्टी तो कंट्रोल करायला शिकत असतो. आता लाळ कधी जमा होते लक्षात घ्या, जेव्हा बाळाची लाळ किंवा बाळ ड्रुलिंग जास्त करायला लागतो तर त्यावेळी बाळाला माउदिंग सुरू असतं किंवा टीदिंग होत असतं, म्हणजे बाळाला दात येण्याची जी प्रोसेस आहे ही सुरू झालेली असते. आता तुम्ही म्हणाल की बाळाला दात तर सहाव्या महिन्यामध्ये येतात किंवा पाचव्या महिन्यामध्ये येतात, पण बाळ हा अगदी न्यूबॉर्न आहे, दोन महिन्याचा आहे, तरी सुद्धा बाळ खूप जास्त लाळ गळतो. हे जे काही टीदिंगची प्रोसेस आहे किंवा जो दात आहे हा जरी तुम्हाला पाचव्या सहाव्या महिन्यामध्ये दिसला तरी सुद्धा त्याची जी प्रोसेस आहे ही मिनिमम तीन महिने अगोदरपासून सुरू झालेली असते आणि म्हणूनच त्या दरम्यान बाळाचं लाळ फॉर्मेशन जे आहे हे थोडं जास्त होतं आणि ही अतिरिक्त झालेली जी काही लाळ आहे ही बाळाच्या घशामध्ये, तोंडामध्ये जमा राहते. अर्थातच बाळ हा नेहमी झोपलेला असतो किंवा बाळाला ती लाळ जी काही जमा झालेली आहे ही कशा प्रकारे गिळायची आहे किंवा प्रत्येक वेळी बाहेर काढायची आहे हे व्यवस्थित समजत नाही. बाळाच्या घशामध्ये ती जमा राहते आणि जेव्हा बाळ तुम्हाला रिस्पॉन्ड करायला लागतो किंवा काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो तर त्यामधून एक वेगळा आवाज येतो, बुडबुडे आल्यासारखं वाटतं आणि ही जी गोष्ट आहे ही बाळाला खूप जास्त मजेशीर वाटते. यातून बाळ बऱ्याचशा गोष्टी शिकतही असतो आणि त्याबरोबर खेळतही असतो. अतिरिक्त जमा झालेल्या लाळेबरोबर बाळ जेव्हा खेळतो तेव्हा बाळाच्या फुरक्या तयार होतात किंवा बाळ हा फुरक्या मारतो. त्यामुळे लाळ जमा झाली काय किंवा फुरक्या बाळाने मारल्या काय, या दोन्ही गोष्टीमध्ये पालकांना अजिबात काळजी करण्याची कारण नाही. मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी हे खूप जास्त गरजेचं आहे. मूल जेव्हा फुरक्या मारतं तेव्हा तो खूप जास्त वेगवेगळ्या गोष्टी शिकत असतो, आवाज शिकत असतो, ट्युनिंग शिकत असतो, त्याचं जे काही ओठ आहे किंवा जीभ आहे, दात आहे, या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने कंट्रोल करायच्या आहेत, कशा पद्धतीने बोलायला शिकायचं आहे, अशा खूप साऱ्या गोष्टी त्यामागे चालू असतात. त्यामुळे बाळाने लाळ गाळूच नये किंवा फुरक्या मारूच नये हा जो अट्टहास आहे हा आपला असता कामा नये. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की बाळ जेव्हा लाळ गाळतो तर त्यावेळी त्याच्या तोंडाभोवतीचा जो काही एरिया आहे हा वेळोवेळी क्लीन ठेवायचा आहे, ड्राय ठेवायचा आहे, जेणेकरून तिथे रॅश येणार नाही किंवा बाळाला काही त्याचा त्रास होणार नाही.